नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आज आपण अशा शेतकऱ्याला भेटणार आहोत, एक उच्च शिक्षित शेतकरी, BSc agri झालेले, परंतु नोकरीच्या पाठीमागे न लागता आधुनिक पद्धतीने डाळिंब उत्पादक केलेले शेतकरी संदीप संपत माळशिकारे यांच्याशी भेटणार आहोत. त्यांची बाग आपण पाहणार आहोत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. माळशिकारे साहेब, आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
मला तुमचं सुरुवातीला शिक्षण सांगा, नंतर आपण पुढे जाऊया.
माझं शिक्षण BSc agri 2009ला मी पास आउट झालो.
खरं तर तुम्ही इतकं उच्च शिक्षण घेतलंय आणि नोकरीच्या पाठीमागं न लागता शेतीला प्राधान्य दिलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नोकरी आमचा तसा मूळ व्यवसाय म्हणजे कापड व्यवसाय, किराणा व्यवसाय, त्यानंतर मेडिकल. ह्याच्याबरोबर आम्ही ज्यावेळेस एकत्र होतो, म्हणजे आमचं कुटुंब एकत्र, आम्ही वडील, आमचे वडील धरून 5 चुलते, म्हणजे 4 चुलते आणि आमचे वडील धरून असे 5 जण, जवळजवळ 150 एकर क्षेत्र. त्यामुळं पहिल्यापासूनच आमचं शेती प्राधान्य कुटुंब आहे. आणि पहिल्यापासूनच आमचे मोठे चुलत भाऊ, म्हणजे चुलत्यांचे मुलगे, हे सगळ्यांनी पहिल्यापासूनच व्यवसाय आणि शेती ह्यालाच प्राधान्य दिल्यामुळं आम्ही सुद्धा त्याच क्षेत्रात उतरलो.
आपण ज्या या बागेमध्ये आहात, नंतर आपण पुढच्या विषयांकडे पण जाऊया. हे जी बाग आहे ती या झाडांना किती दिवस झालं सध्या, काय सांगाल या बागेविषयी? क्लोज घे जरा बाग.
ह्या झाडांना आता ह्या येणाऱ्या नोव्हेंबरमध्ये 2 वर्ष पूर्ण होणार आहेत.
क्लोज बाग.
एक साधारणतः 20 महिन्याची बाग आहे. साधारणतः आपण 14 महिन्याची बाग झाली असताना तिला पहिला आपण भार धरलेला आहे.
किती क्षेत्रामध्ये ही बाग आहे साधारण?
हे 2 एकर क्षेत्रामध्ये 850 झाडं आहेत.
850 झाड आहेत. आणि आता किती तोड झाले आहेत या बागेचे?
हे आतापर्यंत हा चौथा तोडा चालू आहे.
बर,
3 तोडे झालेले आहेत, चौथा तोडा आता चालू आहे.
कसं आहे,
साधारणतः पहिलाच बहार आहे, तरी पण एक 12 टन माल निघल.
दर काय मिळाला सुरुवातीला तोड्याला दर काय मिळाला?
सुरुवातीच्या तोड्याला आता सध्या ज्यावेळेस आम्ही तोडायला चालू केलं त्याच्या अगोदर मार्केट 200 प्लस होतं. पण आमच्या ज्यावेळेस तोडायला चालू केलं त्या मार्केटमध्ये थोडा खराब माल, डांबऱ्या, कुजवा वगैरे हे सगळे माल मार्केटमध्ये येत होते. आपला माल त्यात तोडीस तोड चांगला असल्यामुळं साधारणतः आपण पहिला तोडा आपला 155 160 रुपयाच्या आसपास गेला.
आतापर्यंत हायेस्ट दर 3 तोड्यामध्ये किती घेतलाय?
155.
155 रुपये हायेस्ट दर घेतलाय.
एकूण तुम्ही खरं तर 22 एकर शेती आहे म्हणून सांगितलं. काय काय पिकं आहेत या 22 एकर मध्ये?
22 एकरामध्ये आपलं हे 2 एकर आता सध्या डाळिंब, बाकीचा सगळा ऊस आहे.
ऊस आणि इतर काय अजून?
नाही, आता सध्या 1 एकर आता इथंच खाली वाढवणार आहे.
अजून पुढं लावण्याचं तुमचं उद्दिष्ट आहे.
हा, 1 एकर डाळिंब अजून वाढवणार आहे. 3 एकर टोटल.
खरं तर तुम्ही BSc agri झाल्यानंतर शेतीलाच प्राधान्य दिलं, त्याबद्दल काय सांगाल नेमकं?
कोणाच्या हाताखाली किंवा अजून कुठंतरी प्रायव्हेट नोकरी करण्यापेक्षा, हे करण्यापेक्षा आमच्या वडिलांनी, आमच्या चुलत्यांनी, सगळ्यांनीच पहिल्यापासून ह्याच व्यवसायाला प्राधान्य दिल्यामुळं आम्ही पण त्याच व्यवसायात उतरलो.
काय सांगाल, अनेक जण शेती न करता नोकरीच्या पाठीमागे लागतात, कुठंतरी कंपनीत नोकरी मिळावी, कुठंतरी दुसऱ्या ठिकाणी नोकरी मिळावी, त्या युवकांसाठी काय सांगाल नेमकं?
ज्यांना क्षेत्र आहे त्यांनी 100% शेती करावी. शेती आधुनिक पद्धतीने योग्य नियोजनाने केली तर 100% त्यात फायदा आहे. त्यामुळे इतर कुठं 5,000, 10,000, 15,000ची नोकरी करण्यापेक्षा शेतीमध्ये 100% व्यवस्थित नियोजन आणि आधुनिक पद्धतीने शेती केली तर 100% त्यात फायदा आहे.
खरं तर एक प्रश्न राहून गेला, 18 किती महिने, 18 महिन्याची बाग आहे ही.
हा, 18 महिने.
किती फळं धारणा केली साधारण एका झाडाला किती फळं होती?
साधारणतः 70 फळापासून 100 फळापर्यंत एका झाडावर.
100 फळांपर्यंत. अजून एक दुसरा प्रश्न, खरं तर अनेक जण डाळिंबापासून लांब गेलेले आहेत, त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
डाळिंबाचा प्रॉब्लेम काय आहे, डाळिंबामध्ये झाडं जाणे, जरी झाडं नाही गेली, ज्यावेळेस आपण बहार धरतो त्यावेळेस अनेक प्रकारच्या रोग, म्हणजे तुमचा पहिला रोग येतो डांबऱ्या, कुजवा, त्यानंतर ना झाडं जाणे. ह्याचं जर व्यवस्थित औषध, पहिल्या औषध फवारणीपासून ह्याच्यापासून जर व्यवस्थित काळजी घेतली तर 100% हा यशस्वी होतो.
तुम्ही या 2 एकरामध्ये किती झाड लावलेत?
850.
त्यामधली काय झाडं गेली का?
एकही झाड गेलं नाही. 850चे 850 झाडं एकदम व्यवस्थित आहेत.
खरं तर तुमच्या वडिलांची यामध्ये साथ असती.
वडील
वडीलही एक डाळिंब उत्पादक शेतकरी म्हणून प्रसिद्ध होते. त्यांनीही डाळिंबाच्या बाग केल्या होत्या, त्यांनी तुम्हाला खरं तर प्रवृत्त केलेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, 100% आता सुद्धा ह्या पूर्ण बागेला पूर्णही संपतराव नारायण माळशिकरे आमचे वडील ह्यांनीच पूर्ण मार्गदर्शन केलं आहे आणि त्यात त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हे आमची बाग चालू आहे आणि आम्हाला अशोक फडतरे यांचं मार्गदर्शन लाभतं.
या शेती व्यतिरिक्त काय व्यवसाय करता अजून?
आमचा कापड व्यवसाय मेन आहे. कापड व्यवसाय, फटाकडे, भांडी, गिफ्ट हाऊस हे सगळे आमचे व्यवसाय आहेत.
मेडिकल पण तुमचं?
मेडिकल आहे, आमच्या चुलत्यांचं मेडिकल आहे. त्यानंतर ना 2 नंबर चुलत्यांचं आमचं किराणा मालाचं दुकान आहे. 3 नंबर चुलत्यांचं आमचं हॉटेल आहे. आणि आमचे सगळ्यात थोरले चुलते म्हणजे आमचं गाव कोराळे, तिथं सिद्धेश्वर पब्लिक स्कूल म्हणून मोठं इंग्लिश मिडियम आहे. तिथं पण 12 एकर क्षेत्र डाळिंबचं आहे.
आता माळशिकारे फॅमिली खूप मोठी आहे. खरं तर तुमचं प्रॉपर गाव कोराळे, गुणवरे या गावात कधी आलता फलटण तालुक्यातल्या या?
आमचे आमचे चुलते म्हणजे माझा जन्म गुणावऱ्यातलाच.
बर, म्हणजे तुमचे सगळ्यात मोठे चुलते असलेले ते
2 नंबर चुलत्यांची सासरवाडी गुणवरे.
आणि ते ह्या गुणावर किती साली आलते काय?
गावात एक साधारणतः 70च्या आसपास.
70 साली या ठिकाणी आलते सुरुवातीला.
हम्म, हम्म.
मग तिथून सुरुवातीला आल्यानंतर काय इथं व्यवसाय काय सुरुवात केली?
व्यवसाय म्हणजे आमच्या चुलत्यांनी, वडिलांनी आमच्या हमाली केली. आमच्या चुलत्यांनी गारेगार विकणे, इथून कोराळ्याला जाऊन गारेगार विकणे. 2 नंबर चुलत्यांनी पानटपरी म्हणजे आपली चहाची टपरी चालवणे, छोटा किराणा मालाचं दुकान टाकणे. 3 नंबर आमच्या चुलत्यांनी, माझ्या वडिलांनी हमाली केली. 1 नंबर आणि 2 नंबर चुलत्यांनी गारेगार विकणे, कुठं असं सिजनेबल धंदा त्यावेळेसचं काय असतील ती करणे. ह्यातूनच म्हणजे शून्यातून आमच्या वडिलांनी चुलत्यांनी शून्यातून हे विश्व उभा केले.
आता हे डाळिंब तुम्ही अतिशय उत्कृष्ट प्रतीचं आणलं आहे, यासाठी काय काय खतं काय काय वापरली नेमकी?
सुरुवातीला व्यवस्थित म्हणजे सुरुवातीला तुम्हाला शेणखत, त्यानंतर ना तुम्ही म्हणजे केमिकलमधलं ते काय सगळ्यांना माहीतच आहेत डोस वगैरे सगळे, पण शेणखत व्यवस्थित एकदम म्हणजे सुक्क शेणखत पाहिजे. त्याचं पूर्ण म्हणजे त्या बेसल डोस जे असतो ते एकदम परफेक्ट नियोजन आणि केल्यानंतर ना एकदम 100% उत्पन्न चांगलं निघतं.
आता आगामी काळात अजून किती क्षेत्र वाढवणार आहे याबाबतचं डाळिंबाचं?
1 एकर क्षेत्र मी वाढवणार आहे, म्हणजे टोटल माझे 3 एकर बाग करणार आहे मी.
खरं तर नोकरीच्या पाठीमागं न लागता संदीप संपतराव माळशिकारे ज्यांचं कुटुंब 1970 साली ज्या त्यांचे चुलते या कोराळे तालुका बारामती या गावातून गुणवरे तालुका फलटण या गावामध्ये आले होते. सुरुवातीच्या काळात गुणवरे या गावामध्ये जे काही मिळतील ते कामे, वेळप्रसंगी हमाले असेल आणि इतर कामं, छोटं दुकान असेल, ही कामं करून माळशिकारे कुटुंबियांनी गुणवरे गावामध्ये अतिशय कष्टाने स्वतःचे व्यवसाय सुरू केलेले आहेत. त्याचबरोबर शेतीमध्येही आता माळशिकारे कुटुंबीय उत्कृष्टरित्या आधुनिक पद्धतीने पिके घेत आहेत. त्यामधीलच हे डाळिंब पीक आपण बघू शकता. ही 18 ते 20 महिन्याची बाग आहे, पहिलाच बहार आहे आणि तिसरा तोडा आहे. साधारणपणे एका झाडाला 70 ते 100 पर्यंत फळं या ठिकाणी आहेत.
खरं पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये म्हणा, महिन्यांमध्ये, वर्षामध्ये डाळिंबांपासून शेतकरी दुरावला आहे. प्रामुख्याने डांबऱ्या रोग असेल, मर रोग असेल, त्याचबरोबर इतर आणखीन रोग असतील, या भीतीने, तेल्या रोग असेल, या भीतीने अनेक शेतकऱ्यांनी डाळिंब हा व्यवसायाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. मात्र तरुण तडफदार शेतकरी आहेत, ज्यांचं BSc agri शिक्षण झालेलं आहे, त्यांनी मात्र इतरांपुढे आदर्श निर्माण केला असून 2 एकराबरोबरच अजूनही यामध्ये वाढ करण्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. दुसरी गोष्ट, जे अनेक युवक असतात नोकरीच्या मागे लागतात, खरं तर शेतीमधूनही आपण व्यवसायामधून शेतीमधूनही आपण पैसे कमवू शकतो, हे त्यांनी इतरांपुढं आदर्श निर्माण केलेला आहे. असे संदीप संपतराव माळशिकारे आपल्या समेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलसाठी, गुणवरे, तालुका फलटण.
नमस्कार.